तो मर्यादित आहे, मतलब एक लिमिटेड आहे. तिथे फार जर तुम्ही वाढायला गेला तर काहीच उपयोग आहे नाही. तिथे शेवटी कसं आहे की जे तुमच्या रांग आहे त्याची तुम्हाला लांबी तुम्हाला वाढवावी लागेल. तर त्याचे नियोजन आहे. ऑलरेडी आमच्याकडे मटेरियल आहे. आम्हाला एक कल्पना येईल की मतलब यावर्षी किती कुठपर्यंत तो रांग जाईल, त्याप्रमाणे मी वाढवू. त्यामध्ये आमच्याकडे मटेरियल आहे, मॅनपॉवर आहे, तर सिच्युएशन जसा हे होईल त्याप्रमाणेच आम्ही करू. जी.
मुखदर्शनचं काय झालंय?
मुखदर्शनच्या बघा, त्यामध्ये आम्हाला बॅरिकेड्स आता करून त्या करण्याची आमची तयारी आहे, बॅरिकेड बॅरिकेड लावून. आता तिथे जे स्थानिक लोक आहेत हा ना, त्यांचा फार विरोध असते प्रत्येक गोष्ट या विषयाबद्दल. तरीसुद्धा माझी आणि SP साहेबांची आता एक चर्चा झाली आहे की 1 तारीखपासून तिथे बॅरिकेडिंग लावून, गेल्या वर्षी मुखदर्शनबद्दल थोडा, मुखदर्शनच्या रांगबद्दल थोडा हे झाला होता. तो मतलब जे जे चूक आहे तो मान्य करायला कुठल्या प्रकारचे हे नाही आहे. यावर्षी त्याला कसा नियोजित करता येईल आणि बॅरिकेड 1 तारीखपासून आम्हाला लावावे लागेल, त्यासाठी मी आणि SP साहेब ते लोकांच्यासोबत चर्चा करतो, पण तो आम्ही करू.
तुम्ही ते स्पॉट म्हटलं संदर्भातले, ते कोण त्याच्या संदर्भात?
त्याची यादी देतो आम्ही, है ना. आता माझ्यासमोर नाही आहे, पण तुमच्या 65 एकरच्या जवळपास आहे, वालवंटवर आहे, तुमच्या नामदेव पायरी एक हॉटस्पॉट आहे ना, असं वेगवेगळ्या ठिकाणी आहे, हा ना. पण मी देतो तुम्हाला, तो आहे.
ते महाराज लोकांचे जे
धोकादायक इमारत 20 आहेत, हा ना, एका 20 आहेत ना, अति धोकादायक इमारत 20 आहेत, त्यामध्ये तीन मठ आहेत, त्यापैकी तीन मठ आहेत आणि बाकी 17 तुमचे रेसिडेन्शियल बिल्डिंग आहेत. धोकादायक इमारत 78 आहेत, टोटल 78 आहेत, त्यापैकी 11 किंवा 10 मठे आहेत, बरोबर. जे मठ आहेत त्यांना आम्हाला रिकामी करावे लागेल, धोकादायक असो किंवा अति धोकादायक असो. जे अति धोकादायकमध्ये जे रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत ते पण आम्ही रिकामी करून घेतो. पण काही काही केसेसमध्ये ना ते वाद सुरू आहे, कोर्टमध्ये वाद सुरू आहे, कोर्ट केसेसमध्ये लिटिगेशन सुरू आहे कोर्टमध्ये. आता त्याबद्दल नेमका काय करावे लागेल, कारण हा डिझास्टरचा प्रश्न आहे, हा ना, आणि तरीसुद्धा तुमच्या कोर्टचा पण अवमान नाही झाला पाहिजे. त्यासाठी एक्झॅक्टली काय वर्डिंग आहे, कुठल्या गोष्टीवर स्टे मिळाला आहे, कुठल्या गोष्टीवर लिटिगेशन सुरू आहे, तर थोडा अभ्यास करून आम्ही उद्यापर्यंत त्यावर मला बोलू द्या ना, मला उत्तर पूर्ण होऊ द्या.
असाच पाऊस होता.
तर हे जे तुमचे दोघं विषय आहेत, कोर्टचे अवमान पण नाही झाला पाहिजे आणि कुठल्या प्रकारची आपत्ती पण नाही घडली पाहिजे, हे दोघं विषयामध्ये कसा संतुलन ठेवता येईल त्याचा अभ्यास करून उद्या आम्ही निर्णय करतो. पण ज्या ठिकाणी कोर्ट केसेस नाही आहेत त्या ठिकाणी अति धोकादायकमध्ये सगळे बिल्डिंग्स आम्ही रिकामी करतो आणि धोकादायकमध्ये मठे जे आहेत ते आम्ही यावेळी परवानगी देणार नाही, त्यांना ऑलरेडी नोटीस दिली आहे. त्यासाठी 12 जुलैपर्यंतच हे सगळे आदेश कायम राहतील.